SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकला पाहुणे म्हणून यायचं की नाही? नाशिकला येणाऱ्या पाहुण्यांमध्ये भीती, सर्रास फिरवली जातात हत्यारं, गुन्हेगारीमध्ये प्रचंड वाढ. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात गेल्या 4 महिन्यांपासून एकट्या नाशिक शहरात तब्बल 21 खून झाले. त्यामध्ये आरोपींना पकडण्यात देखील पोलिसांना यश आले, परंतु नाशिकला जणू गुन्हेगारीचे ग्रहण लागले की काय असा सवाल सामान्य नाशिककर करत आहे. नाशिकला पाहुणे म्हणून आलेल्या लोकांनी देखील नाशिकच्या पोलिसांवर आणि त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आलेल्या पाहुण्यांकडून नाशिक पोलिसांनी गस्त वाढविण्याची मागणी होत आहे. काल रात्री इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही तरुणांनी हातात धारदार शस्त्र घेऊन 7 ते 8 वाहनांची तोडफोड केली. यावरून पोलीस प्रशासन काहीच करत नसल्याने गुन्हेगारांचे मनोबल वाढत चालले असल्याचा प्रकार घडत आहे, असे मत यावेळी बोलताना नागरिकांनी व्यक्त केले.
रात्री 10:30च्या दरम्यान आम्ही घरामध्ये जेवण करून बसलो असताना अज्ञात 7-8 व्यक्तींनी आमच्या इथून कोयते तलवारी घेऊन आमच्या इथल्या 2 गाड्यांवर हल्ला केला. सर्व गाड्यांच्या काचा वगैरे फोडल्या आणि शिव्यागाळ करत पळत पळत गेले.
बरं
आमच्या इथून पुढे गेल्यानंतर पुढे बी 5-6 जणांच्या गाड्यांच्या काचा फोडल्या,
बरं, त्यांच्या हातामध्ये काय होतं?
कोयते तलवारी.
बरं, या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं?
आम्ही फोन केला होता 100 नंबरला, 112ला. त्यावेळेस पोलीस आले होते. त्यावेळेस पोलीस आले, बघितलं, निघून गेले.
काही नाही, आम्ही 10:30 वाजले होते का जास्त टाइम पण नाही. मी गेटला कुलूप लावून म्हणलं लग्न होतं, मग आपण रोज उशिरा झोपतोय, आज लवकर झोपू. गेटलाच कुलूप लावलं, तितक्यात दणादण आवाज आला. आम्हाला वाटलं लग्न आहे इथं, त्याचा आवाज आला असेल. त्यांच्याजवळ हत्यारे होते, त्या हत्यारांनी मी पाहिलं, मी लव लव केलं. मग त्यांची आमची एक कास ठाळली. मग खरे बाबाचे तीन पोरं होते त्यांच्या गाडीला लटकले, इथून फोडले आणि हा पळत सुटला, गेट कुदून पळत सुटला. तर पुढे गेला तर पुढच्या गाडींचे काच फोडत होते ते, आणि असे जंगलात पळाले ते.
किती जण होते?
7-8 जण होते ते.
7-8 जण आहे ते.
बरं, त्यांच्या हातामध्ये काय होतं?
त्यांचे कोयते होते ना, मोठे मोठे
कोयते होते, कोयते कोयते
बरं.
कोयते घेऊन मारत पळू राहिले.
कोयते होते त्यांच्या हातात. हा, आम्ही बाहेर पण निघत नाही, माहिती दिवसा सुद्धा बाहेर निघायला भीती वाटते आम्हाला.
आता काय आमची नुकसान भरपाई काय आहे? धंदे पाणी जाम इथं हातावरच आहे सगळं आमचं.
का करायचं काय आम्ही? हा, माझ्या नवत्याची सुना आहे, ते काय करायचं, एवढे पोरं आहे.
इथं आमचं भीतीचं वातावरण आहे. पोलिसांनी इथलं दचक द्यायला पाहिजे ना, इथं काहीतरी करायला पाहिजे, थांबायला पाहिजे त्यांनी.
हं, त्यांनी इथं काय ते नाही चौकी देत इथं थांबायला पाहिजे त्यांनी रात्रीचं एक दोन पोलीस.
एखादं काहीतरी घर असं करून इथं ठेवायला राहायला पाहिजे पोलिसांनी.
हा, ते चौकी नाही देऊ शकत, इथं तर येऊ शकता ना ते रात्रीचे.
हा, राऊंड द्यायला त्यांनी येत नाही परत.
नमस्कार, माझं नाव गणेश निकुंभ आहे. मी माझ्या दाजींकडे आलेलो, पण ते रात्री जेव्हा पार्क केली, पाऊस जेव्हा चालू होता, मी ते पार्क केली आणि रात्री 10 सव्वा रात्रीच्या वेळेस काही टवाळखोरांनी माझ्या गाडी पूर्ण सगळ्या सगळ्या काचा फोडलेल्या आहेत आणि माझी न्यू ग्राम ब्रँड आहे. आता कोणाला माझ्यापेक्षा दोष आहे, काही द्वेष निर्माण झाला काय माहीत नाही.
पण या भागात सर तुमचीच नाही, अजून बाकीच्याही गाड्यांचे?
बाकीच्या 5-6 जणांच्या काचा फोडलेल्या आहेत.
आपण बाहेर गावून आलेले आहेत का?
पण बाहेर जाऊन पाहुणे म्हणून आलेलो आहे, इथे कार्यक्रम होता म्हणून आपण आलेलो आहे.
बरं
आणि रात्री सुमारे काही कोण टवाळखोर पोरं काय फिरत असतील, पण हे चुकीचं आहे. आज माझ्यावर घडलं तसं दुसऱ्यावर कधी घडलं आणि कोणाला इजा झाली, आपण गाडी तर पण घेऊ शकतो, पण कोणाला दुसरी इजा झाली तर जीवानिशी जाते.
बरं, या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार?
या समजा आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, NC नोंद दिली, काही पोलीस आले पण होते सर्वे करायला. पण मला पोलीस प्रशासन एक हे सांगायचं की तुम्ही रात्रीचे गस्त वाढवा, नाही तर कोणी ते असं पोलीस किंवा एखादी जीप अशी सायलेंट म्हणून ठेवून द्या की जेणेकरून कुठल्या पब्लिकला त्रास होणार नाही. याच्या काही सामान्य नागरिकाचं नुकसान आहेत, पण हे नुकसान तर भरून जाईल, पण कोणा जीवानिशी झालं तर ते भरता येणार नाही. हे प्रशासनाला माझं सांगणं आहे की प्रशासन याच्यावरती लक्ष द्यावं. Thank you.
नाशकातील गुन्हेगारी थांबता थांबत नसल्याने सामान्य नाशिककर चिंतित झाला असून पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.